विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.
दिग्रस शहरातील बाजार समितीसमोरील वाईन शॉपमध्ये झालेल्या सुमारे 60,000 रुपयांच्या चोरी प्रकरणात दिग्रस पोलिसांनी मुख्य आरोपी विजय जुगल जयस्वाल याला अटक केली आहे. तर सह आरोपी राजू जयस्वाल हा अद्याप फरार असून त्याचा शोध पोलिसांकडून सुरू आहे. या प्रकरणी दुकानमालक ॲडव्होकेट संतोष कुमार रामनारायण जयस्वाल यांच्या तक्रारीवरून दिग्रस पोलीस ठाण्यात चोरीचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. 18 फेब्रुवारी रोजी सायंकाळी दुकानमालक काही वेळासाठी बाहेर गेले असताना दुकानाची जबाबदारी आरोपी विजय जयस्वाल याच्याकडे सोपवण्यात आली होती. याच संधीचा फायदा घेत आरोपीने दुकानातील नगदी रक्कम तसेच दारूचे बॉक्स परस्पर लंपास केल्याचे सीसीटीव्ही फुटेजमध्ये स्पष्ट झाले. तक्रार दाखल होताच पोलिसांनी तपासाची चक्रे वेगाने फिरवत आरोपी विजय जयस्वाल याला ताब्यात घेतले. अटकेनंतर त्याला दिग्रस न्यायालयात हजर केले असता न्यायालयाने एक दिवसाची पोलीस कोठडी सुनावली. अटकेदरम्यान आरोपीकडून 44,500 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला असून उर्वरित रक्कम आणि चोरीस गेलेले साहित्य हस्तगत करण्यासाठी पोलिसांचा तपास सुरू आहे. तपासात आरोपीने आपल्या ओळखीच्या व्यक्तींना तसेच लहान भाऊ राजू जयस्वाल याला पैसे न घेता दारू दिल्याची बाबही समोर आली आहे. दरम्यान फरार सह आरोपी राजू जयस्वाल याचा शोध सुरू असून या घटनेमुळे शहरातील व्यापारी वर्गात चिंता व्यक्त होत आहे. विश्वासू कर्मचाऱ्याकडूनच चोरी झाल्याने व्यापाऱ्यांमध्ये संताप व्यक्त केला जात आहे. पुढील तपास दिग्रस पोलीस करीत आहेत.
विदर्भ न्यूज मराठी, सकारात्मकतेचा शिलेदार.